नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. नामदार हसन मुश्रीफ यांच्या पायावर लोटांगण घालण्यास तयार, मात्र त्यांनी पुण्यातील पब संस्कृती हद्दपार करून दाखवावी, आमदार रवींद्र धंगेकर यांचं आव्हान. डॉक्टर तावरे आणि मुश्रीफ यांचे लागेबंधे असल्याचा आरोप. मान्सून महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर. 6 जूनपासून तळ कोकणात मोसमी पाऊस सुरू होण्याची शक्यता, तर 10 जूनपासून मान्सून महाराष्ट्र व्यापण्याची चिन्ह. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं 6 जून रोजी रायगडावर 350वा शिवराज्याभिषेक दिन लोकोत्सव म्हणून साजरा करणार, माजी खासदार संभाजीराजे यांची माहिती. 7/12 नावावर करून देण्यासाठी 15,000 रुपयांची लाच घेणाऱ्या कोडोलीचा मंडल अधिकारी अभिजित पोवार आणि त्याचा पंटर रणजित उर्फ आप्पा पाटील या दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल. आणि सहकारी संस्थातील घोटाळ्यांना पायबंद घालण्यासाठी येते गो लाईव्ह संगणक प्रणाली. सभासदांच्या खात्यावरील आर्थिक उलाढालीवर सहकार खात्याचं आणि सभासदांचं राहणार लक्ष.